आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राजकीय समीकरणं पुन्हा ढवळून निघताना दिसत आहेत. 246 नगरपालिका आणि 18 नगरपंचायतींसाठी मतदानाच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये एकत्र येण्याची हालचाल वेगाने सुरू झाली आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या संवादाबाबत राष्ट्रवादीच्या पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बहल यांनी केलेल्या खुलाशामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यांनी सांगितलं की अजितदादा आणि सुप्रियाताईंमध्ये एकत्र लढण्याबाबत चर्चा झाली आहे. अजित पवार लवकरच शरद पवारांशी याबाबत अंतिम चर्चा करणार आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वीच कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड नगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्या. कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांनी या एकीमध्ये मध्यस्थी केली होती. स्थानिक नेत्यांनीही भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं हा आमचा प्रमुख अजेंडा आहे असं स्पष्ट केलं आहे. बीड, चंदगड आणि बार्शीसारख्या ठिकाणीही दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र काम करताना दिसत आहेत. त्यामुळे पवार काका पुतण्यांमधील मतभेद मिटून दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील का हा प्रश्न आता राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.